नमस्कार सर्वांचे RG Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी पाहणार आहोत, ते देखील अर्थासहित. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुमचा वेळ न वाया घालवता पहिल्या म्हणीकडे वळूयात. पहिली म्हण आहे, शहाण्याला शब्दाचा मार. या म्हणीचा अर्थ पाहूयात. शहाण्या माणसाला त्याच्या चुकीबाबत शब्दांनी समज दिली तरी ते पुरेसे असते. पुढील म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा. या म्हणीचा अर्थ देखील पाहूयात. या म्हणीचा अर्थ असा, वस्तूच्या लहान भागावरून त्या संपूर्ण वस्तूची परीक्षा होती किंवा होते. पुढील आहे म्हण तिसरी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या म्हणीचा अर्थ असा, चांगल्याच्या पोटी चांगल्याच गोष्टी येतात. पुढील म्हण आहे चौथी, जे न देखे रवी ते देखे कवी. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, जे सूर्य पाहू शकत नाही ते कवी कल्पनेने पाहू शकतो. पुढील म्हण आहे पाचवी, जो गुळाने मरतो त्याला विष कशास. जो गुळाने मरतो त्यास विष कशास म्हणजेच जिथे गोड बोलून काम होते तिथे जालिम उपायांची गरज नसते. पुढील म्हण आहे सहावी, डोळ्यात केर आणि कानात फुंकर. या म्हणीचा अर्थ असा, रोग एका जागी व उपचार दुसऱ्या जागी. पुढील म्हण आहे आठवी, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू तैसा. चला तर या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात. म्हणजेच वाईट संगतीचे वाईटच परिणाम असतात. संगत खूप महत्त्वाची असते. चला तर पुढील म्हण आहे नववी, तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला बाळसे. चला तर या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात. अगदी उलट गुणधर्म दिसणे. पुढील म्हण आहे दहावी, तीथ आहे तर भट नाही, भट आहे तर तीथ नाही. चला या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात. चणे आहेत तर दात नाहीत, दात आहेत तर चणे नाहीत. म्हणजेच एक गोष्ट असली की दुसरी गोष्ट नसणे. पुढील म्हण आहे 11वी, तेल गेले तूप गेले हाती धुपाटणे आले. चला या म्हणीचा अर्थ पाहूयात. या म्हणीचा अर्थ असा, मूर्खपणामुळे एकही गोष्ट साध्य न होणे. पुढील म्हण आहे 12वी, थेंबे थेंबे तळे साचे. या म्हणीचा अर्थ पाहूयात.
दिसण्यात क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूंचा संग्रह कालांतराने मोठा संचय होतो. चला तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.